आचम्य ओम केशवाय नमः। ओम नारायणाय नमः, माधवाय नमः। पुनराचम्य ओम केशवाय नमः। ओम नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः, विष्णुवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, मोक्षाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः। प्राणायामः पुनः परब्रह्मर्षि परमात्मदेवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः। ओम भू ओम भुवां स्वां मंगलं तपां सत्यम् आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुरों श्रीमन्महागणाधिपतये नमः। वेदाङ्गवेदपुरुषां लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, मातृभ्यो नमः, पितृभ्यो इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सद्गुरुवे नमः। सद्गुरु श्रीधर सद्गुरुवे नमः। सद्गुरु समर्थ समर्थाय नमः। श्री सद्गुरु श्रीधर स्वामी नमः। पंचांगस्थ महागणपते देवताभ्यो नमः। अविघ्नमस्तु कष्टैकदशमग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  समर्पयामि। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियता स्मृता सुता दीपदेवतायै नमः। हरिद्राणि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठो चन्दनं प्रतिक्रियतां। चन्दनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदा हरते नित्यं लक्ष्मीर्वसति सर्वदा। ॐ भूर्भुवस्सुवः महागणपते नमः। विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि। ॐ कनिकृतजनिशं बभ्रुवाणीर्त्रिवाचमैते मनां सुमङ्गलस्य गुणे भव। सीमात्वा गायव्यां विश्वान् विदतो मात्वा शयनोद्वनीमास्पर्णो मात्वा विददिशु मानवीरोस्तां पितृयामनुः प्रतिसुमङ्गलो भद्रवादीव देह वक्रन्द दक्षिणतो ग्रहाणां सुमङ्गलो भद्रवादीश कुन्ते मानस्तेनैषतमायुषं सुबृहद्वनेम विधते सुवीराः। ॐ भूर्भुवस्व पञ्चाङ्गस्थमहागणपतये नमः। सुवासिकतैलं समर्पयामि। ॐ ऐरिव भोगै पर्येति बाहुञ्जाया एतिं परिपादमानः हस्तग्नो विश्वा वयुनानि विद्वान् पुमानं पुमां सम्परिपातु विश्वतः। ज्ञोस्नापते नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे नानापरिमळद्रव्यं ग्रहाण परमेश्वर। ॐ भूर्भुवस्वः पञ्चाङ्गस्थमहागणपते नमः। नानाविधपरिमळद्रव्याणि समर्पयामि। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियता स्मृता सुता सिद्धिबुद्ध्यै नमः। हरिद्राणि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। ॐ तस्मादश्वा अजायन्त ये केचो भयादोतः गावो हजज्ञिरे तस्मा तस्माज्जाता जावयाः। माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिक्रियतां। करवीरैर्जातिकुसुमैर्चम्पकैर्वकुलैः शुभैः शतपत्रैश्च पल्लानि अर्चयेत् परमेश्वर। आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वां क्रियतां देववरप्रसीद। त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं।
त्रिजन्म पाप संवादम् एकबिल्वं शिवार्पणं विशाखैर्बिल्वपत्रैश्च अच्छिद्रैः कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि। अर्पयामि सद्गुरु ओम भू अर्पयामि सदाशिव ओम भूर्भुवस्वः पाञ्चाङ्गस्थ महागणपते नमः। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। धूपमाघ्रापयामि। वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिद्रियतां। धूपमाघ्रापयामि। ॐ ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरुतरश्चेद्वैश्यपद्भ्यां शूद्रो अजायत। ॐ भूर्भुवस्वः पञ्चाङ्गस्थमहागणपतये नमः। दीपं दर्शयामि। ॐ चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत। ॐ भूर्भुवस्वः पञ्चाङ्गस्थमहागणपतये नमः। नैवेद्यार्थे दुसरे मंडळ करतो, दुसरे मंडळ करो, चटणीचा नैवेद्य दाखवायचा.
हां हां, ते बघितलं ना.
नैवेद्यार्थे पुरतस्थापित खाद्योपहार सहित खाद्योपहार नैवेद्यं निवेदयामि. सत्यं सुहृदेन परिषिञ्चामि. अमृतोपसरणमसि स्वाहा. ॐ प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ॐ उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्ये मध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यम्. ॐ प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ॐ उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि. मुखवासनार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि. इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिर् इह जन्मनि. नारकीलफलं समर्पयामि. गणपतीच्या हाती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची मुरली
मुरली पुरवी प्रेम रूपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभना, दुर्दुंडी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ शृंग वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ॐ भूर्भुवस्वः महागणपते नमः. कर्पूरार्चित्य महामङ्गलनीराजनदीपं समर्पयामि. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवान् स्थानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यशायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं बहुज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टिं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तवर्या ईशा सार्वभौम सार्वायुशान्तावा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकरा इति तदप्येष श्लोको विगीतो अमृतः परिवेष्टारो अमृतस्यावसङ्ग्रहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासद इति. ॐ भूर्भुवस्वः पंचांगस्थ महागणपते नमः. वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे. अन्यथा शरणं नास्ति शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि. छत्रं चामरं गीतं नृत्यं वाद्यं समस्तराजोपचारार्थ नमस्कारान् समर्पयामि. आवाहनं न जानामि न जानामि त्वार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् का भक्तिहीनं जगद्गुरु यत्पूजितं परिपूर्णं तदस्तु मे. अनेन प्रातःकाले कृत षोडशोपचारपूजनेन श्री पंच महागणपती देवता प्रियन्तां तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु. वाचन वाचनस्थ ब्राह्मणान् पूजनं च करिष्ये.
महाराज ते म्हणाले तू घे म्हणून.
सहस्रमूर्ते पादाक्षरोद्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः.
लांबून लांबून बसा इकडं.
वाचनस्थ ब्राह्मणान् पूजनं च करिष्ये. नमोऽस्तु दन्ताय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षरोद्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः.
बसा इकडं मग पूजा.
नंतर इकडे या.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. अथ संवत्सर फलम. स जयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. नत्वा गणपतीं खेटान ब्रह्मविष्णू शिवात्मकान संवत्सर फलम वक्ष्ये सर्व कामार्थ सिद्धये. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरता श्री गणपती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगतो. नूतन संवत्सर सुरू होते त्या दिवशी घरोघर ध्वज व तोरणे उभारावीत. मंगल स्नान, अभ्यंग स्नान करून ब्राह्मणासह देवांची व गुरुची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकारांनी भूषित करून उत्साह करावा. ज्योतिषाचा सत्कार करून त्यांच्याकडून वर्षफल श्रवण करावे, म्हणजे हे वर्ष लाभप्रद होईल. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करावे, म्हणजे व्याधीचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य आणि लक्ष्मी म्हणजे संपत्तीही प्राप्त होतात. मिरे, हिंग, मीठ, ओवा व साखर यांच्यासह पुष्पासहित कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत कालवून रोगशांती होण्याकरता भक्षण करावे. पंचांगस्थ गणपतीचे ब्राह्मण व ज्योतिषी यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दान दान दानादिकांनी संतोषवून मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये व पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून दिवस घालवावा, म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाने जाते. राजाचे फल श्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्येशाचे फल श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेधा मेधाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधिपतीचे फल श्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पाश पश्चात धान्याधिपतीचे फलश्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते. चैत्रे पुण्यमये वसंत समये नव्यम फलम वार्षिकम नित्ययः शृणुयाद गौगदलनम चातुर्यशः श्रीकरम वेधा विष्णुहरौ रवीन्दुमहिजा सौम्यो गुरोर्भार्गवो मंदोगुः सशिखश्च शत्रुदलनम कुर्वन्त सर्वे ग्रहाः. प्रतिवर्षा प्रमाणे वसंत ऋतूत पुण्यकारक अशा चैत्र महिन्यात नवीन वर्षफल श्रवण केले असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य, यश व लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू व केतू हे सर्व शत्रूंचा नाश करोत. वर्षप्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ते रोग, दुःख व दारिद्र्य रहित होऊन आनंदाने व धनधान्याने युक्त होतात. सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची, गुरु हा गौरवाची व शुक्र कोमलवाणीची वाढ करो. शनी आनंद व राहू बाहुबल देवो आणि केतू तुमच्या कुलाची उन्नती करो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते. वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते. नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो. योगाच्या श्रवणाने वियोगनाश होतो. कर्णाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषाकडून नित्य पंचांग श्रवण केले असता सिद्धी प्राप्त होतात. स्वस्ति श्री सूर्य सिद्धांत मतेन समस्त जगत उत्पत्ती स्थिती लय कारण श्री महाविष्णोर्नाभिकमलोद्भवस्य वर्तमान ब्रह्मणः परमायुर्वर्षशतम तत्रार्धम यातम उत्तर पंचा पंचाशब्दे शतब्दे प्रथम मासे प्रथम पक्षे प्रथम दिवसे त्रयोदश घटिकाः द्विचत्वारिंशत् फलानि अक्षरत्रयं च गतम. सूर्य सिद्धांत मताने जगाच्या उत्पत्ती, संरक्षण व लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर वर्षे आहे. त्यापैकी पन्नास वर्षे होऊन गेली. सांप्रत एक्कावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका तेरा, पळे बेचाळीस आणि तीन अक्षरे होऊन गेली. चार युगे एक हजार वेळा येऊन गेली. म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा मनु होतात. त्यांची नावे स्वायंभुव, स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावर्णी, दक्ष सावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी, इंद्रसावर्णी.
त्या एक एक मनूत एकाहत्तर महायुगे होतात. एका महायुगाची वर्षे त्रेचाळीस लक्ष वीस हजार आहेत. याप्रमाणे चाक्षुषपर्यंत होऊन गेले. चालू असलेले वैवस्वत मन्वंतर सातवे आहे. वैवस्वत मन्वंतरातील सत्तावीस महायुगे जाऊन अठ्ठावीसावे महायुग चालू आहे. कृतयुगाची वर्षे सतरा लक्ष अठ्ठावीस हजार, त्रेतायुगाची वर्षे बारा लक्ष शहाण्णव हजार, द्वापारयुगाची वर्षे आठ लक्ष चौसष्ट हजार, संप्रत चालू असलेल्या कलियुगाची वर्षे चार लक्ष बत्तीस हजार. कलियुगामध्ये सहा शककर्ते आहेत. प्रथम इंद्रप्रस्थात युधिष्ठिर म्हणजेच धर्मराज झाला, त्याचा शक तीन हजार चव्वेचाळीस तीन हजार चव्वेचाळीस वर्षे. दुसरा उज्जैनीत विक्रम झाला, त्याचा शक एकशे पस्तीस वर्षे. तिसरा पैठण येथे शालिवाहन, त्याचा शक अठरा हजार वर्षे. चौथा वैतरणी नदीचे काठी विजयाभिनंदन होईल, त्याचा शक दहा हजार वर्षे. पाचवा गौड देशात धारातीर्थी नागार्जुन होईल, त्याचा शक चार लक्ष वर्षे. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्याचा शक आठशे एकवीस वर्षे. कलियुगाच्या एकंदर वर्षातून पाच हजार एकशे सव्वीस वर्षे मागे पडली व चार लक्ष सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर वर्षे शिल्लक आहेत. अथ स्वस्ति श्रीमन नृप विक्रमार्क समयातीत संवत दोन हजार एक्क्याऐंशी अनलनाम संवत्सरे तथा श्रीमन नृप शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसु नाम संवत्सरे राजा रविः, मंत्री रविः, कोशाधिपः बुधः, मेधाधिपः रविः, पूर्वसस्थापधिपः बुधः, सेना सेनादुर्गयोरधिपः शनिः, छत्रधन क्षेत्र क्षेत्राणामधिपः भौमः, रसाधिपः शुक्रः, आज्ञाधिपः रविः, मध्यपश्चात धान्याधिपः धान्याधिपः चंद्रः, नीरशेषः बुधः, व्यापारफल खेटक प्रतापानामधिपः गुरुः, व्यवहारवस्त्रकाष्ठानामधिपः शनिः, नगराधिपः रविः, सर्वेषामधिपः रविः इत्याधिपाः. आदौ संवत्सरफलं संवत्सरफलं स्वल्पजलं जल जलदमण्डल माद मादधाति प्रायेण धान्यमखिलं विलयं प्रयाति. लक्ष्मीश्चिरादधिगतापि चला नृपाणां विश्वावसो भवति रोगभवं नराणाम. या विश्ववसु नाम संवत्सरात पाऊस थोडा पडेल, पिकांची आणेवारी कमी राहील, रोगराई वाढेल, धनसंपत्ती कमी होईल.
राजाधिक राजादी फलांची व्यवस्था. राजाचे फल सौराष्ट्र, पंजाब, उत्तर प्रदेशाचा ईशान्य भाग, वराड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी. प्रधानाचे फल बंगाल प्रांतामध्ये. मेधाधिपतीचे फल बिहार व जबलपूर जबलपूरचे बाजूस, तसेच गंगेच्या दक्षिणेस व गंगा आणि शोण यांच्या संगमाच्या पूर्वेस. धान्यस्वामीचे फल गुजरातमध्ये. आर्द्रा प्रवेशाचे फल विंध्य पर्वताच्या विंध्य पर्वताच्या दक्षिण भागी. रसाधिपतीचे फल कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यामधील भूभाग. अर्धेशाचे फल आंध्र प्रदेशात. सेनेशाचे फल पंजाब व काश्मीरमध्ये. नीरसेशाचे फल दिल्ली व पंजाबचा उत्तरेकडील प्रदेश. फलाधिपतीचे फल गुजरात व सौराष्ट्रामध्ये. राजा रवी असल्याने धान्य, फुले, फळे कमी पिकतील. चोरांची भीती वाढेल. पाणी कमी मिळेल. रोगराई वाढेल. मंत्री रवी आहे म्हणून पाणी आणि धान्य कमी मिळेल. महागाई वाढेल. रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल. मेधाधिपती रवी असल्याने पाऊस तुरळक पडेल. धान्य आणि फुले कमी मिळतील. चोर, उंदीर व रोगराई यापासून लोकांना त्रास होईल. खरीपाचा स्वामी बुध असल्याने पाणी विपुल प्रमाणात मिळेल. धनधान्य आणि संपत्ती वाढेल. लोक सुखी व समाधानी राहतील. रसांचा अधिपती शुक्र आहे म्हणून मीठ, ऊस, तीळ, जवस हे पदार्थ थोडे होतील, मात्र पाणी मुबलक मिळेल. रब्बीचा स्वामी चंद्र असल्याने पाऊस चांगला पडून दूध, फुले, फळे यांची समृद्धी होईल. लोकांची संपत्ती वाढेल. नीरसांचा अधिपती बुध असल्याने पाचू वगैरे रत्ने व कडधान्ये विपुल होतील. आर्द्रा प्रवेश ज्येष्ठ कृष्ण बारा रविवारी बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोण एकोणीस वाजता सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करतो. त्याचे फल लोकांमध्ये सुखसमाधान वाढेल. जनावरांना त्रास होईल. रोगराई वाढेल. यावर्षी नीलक नावाचा मेघ असल्याने पाऊस चांगला पडून धनधान्य मुबलक होईल. लोक आनंदी राहतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग असल्याने पर्जन्यमान चांगले राहील. पिके चांगल्या प्रकारे येतील. पशुपालक यम आहे म्हणून पाऊस कमी पडेल. गवत चारा कमी होईल. जनावरांना उपद्रव होईल. लोक दुःखी होतील. मेघनिवास परिटाचे घरी असून रोहिणी नक्षत्र तटावर पडले आहे, त्यामुळे पाऊस पुष्कळ पडेल. धनधान्याची समृद्धी होईल. यावर्षी दोन आढक म्हणजे पर्जन्यमान साधारण असून त्यापैकी सहा भाग नद्या व पर्वत यावर आणि चार भाग भूमीवर याप्रमाणे इंद्रवर्षाव करील. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते, वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते, नक्षत्राने पातक जाते, योगाने रोगांचा रोगांचे निवारण होते, कर्णाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात, सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगास्नानाचे फल मिळते. हे शुभकारक वर्षफल संवत्सरारंभाच्या दिवशी जे भक्तिभावाने श्रवण करतील ते वर्षभर सुखी होतील. इति संवत्सरफलं संपूर्णं श्री गजाननार्पणमस्तु. शुका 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 सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. समर्थांची मूर्ती पुनरपि जगी प्रगटली, जनोद्धारासाठी सतत फिरली मेदिनीतली, जयाच्या वास्तव्ये वरद नगरी होय वरदा, मनीच्या चिंतावे सतत भगवान श्रीधरपदा, व्हावी पूर्ण कृपा गुरो मजवरी प्रार्थित भावे तुला, वारी सर्वारिष्टने उमिलया संमोह जो वाटला, अज्ञानांधजनासी मुक्त करुणी शांती पदी बैसवी, विनती हीच असे न मागत तुझे, भक्ती तुझी ही हवी. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर.
रोपवे खाणे रोपवे कशी खाल्ले थोडं खाऊन टाकायची, खाऊन टाकायची, नंतर तसंच पाहिजे.
आम्ही खाल्लं,
खाल्लं.
परत तुला मागून घेऊन आलो. वचन ते पंचांग ऑफिसातलंच आहे ते, ऑफिसात घेऊन जा.
नाही, हे मी आणून ठेवलं होतं तिथे, मी ऑफिसमध्ये परत येऊन दिलं. परत आणलं होतं का? कशात परत नाही आणलं ना?